अमळनेर नगर परिषदेत मुख्य अधिकारींना हाताशी धरून भ्रष्टाचार कसा केला जातो याचे पूर्ण पुराव्यासहित कागदपत्रे सचोटीकडे आली आहेत. त्याची तक्रार नगरविकास विभागाकडे करण्यात आली आहे. नगरपालिकेच्या दवाखान्यात औषध निर्माता म्हणून महेश जोशी आणि भाऊसाहेब सावंतची नेमणूक दोन हजार चारमध्ये झाली. शासनाच्या आरोग्य विभागाच्या एका परिपत्रकामध्ये चोवीस वर्ष सेवा देणाऱ्या फार्मसी ऑफिसरची पदोन्नती देण्याचे आदेश होते. या परिपत्रकाचा गैरफायदा घेऊन सेवेला फक्त आठ वर्ष झालेली असताना दोन हजार दहामध्ये ठराव करण्यात आला. हा ठरावही बोगस आहे. यावर मुख्य अधिकारीची टिप्पणी नाही. ठराव सतरा दोन दोन हजार दहाचा दाखविण्यात आला. प्रोसिडिंग नऊ आठ दोन हजार अकराला दाखविले. हा बोगस ठराव दिनांक पंधरा एक दोन हजार सोळाला अर्ज करून मुख्य अधिकारी पी जी सोनवणेने मंजूर केला. ज्या परिपत्रकाचा उल्लेख आहे ते नगर परिषदला लागू नाही. नगराध्यक्षा पुष्पलता पाटील यांनी महेश जोशीला सभा लिपिक करून कोट्यावधीचा घोटाळा केला. यात महेश जोशीनेही लाखो कमविलेत. बनावट कागदपत्रे करून हा भामटा कर निरीक्षकचीही परीक्षा पास झाला. यास प्रशांत सरोदेनेही बोगस प्रस्ताव दिला. नगरपालिकामध्ये महेश जोशीने अनेक बोगस ठराव केले. त्यात स्वतःचाही बोगस ठराव करून पदोन्नती करून घेतली. औषध निर्माता आज कार्यालयात लिपिकचे काम करतो आहे. हा भ्रष्टाचार तुषार नेरकर कसा खपवून घेतो? चुकीचे कागदपत्र करून बोगस पगार घेणारा महेश जोशीची चौकशी शासन करणार आहे. नपा प्रशासन संचालनालयाने याची गंभीर दखल घेतली आहे. त्यात महेश जोशीच्या मालमत्तेची चौकशी होणार आहे.